वळूया पुढल्या बातमीकडे. नरेंद्र मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, फडणवीसांकडून विश्वास व्यक्त करण्यात आलाय. नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विश्वास व्यक्त केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलंय आपण पाहूया. पुन्हा एकदा देशातील जनतेनं एनडीएला संपूर्ण बहुमत प्रदान केलंय. नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान होणार आहेत. मी त्यांचे आणि देशभरातील सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो. काँग्रेस आघाडीतील सर्व पक्ष मिळून जितक्या जागांवर आघाडीवर आहेत त्यापेक्षा अधिक जागा एकट्या भाजपाच्या वाट्याला आल्या आहेत. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात आमच्या काही जागा कमी आल्या. पश्चिम बंगालमध्ये अधिक चांगलं यश मिळेल असं वाटत होतं. असं झालं असतं तर भाजपा स्वबळावर तीनशे दहाच्या पुढे गेली असती. संविधान बदलणार असा खोटा प्रचार करून जागा जिंकण्याचा प्रयत्न झाला, हे या निकालाचं दुर्दैव आहे. पण तरी निवडणुकीत जनादेश जसा असतो तसाच स्वीकारायचा असतो, तो शिरसावंद्य मानायचा असतो. या निकालाचे सखोल चिंतन करून विधानसभेत पुन्हा जनतेत जाऊ, या लोकसभेची कसर भरून काढू.